रायगड जिल्ह्यातील खोपोली परिसरात एक अजब आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. या भागात पुणे मुंबई एक्सप्रेस वे लगत एक संशयित कार उभी होती. बराच वेळ कार एका ठिकाणी उभी असल्याने स्थानिकांना काहीतरी गडबड वाटली. पोलिसांना बोलवण्यात आलं आणि दरम्यान पुढे काय घडलं व्हिडिओत पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बावीस ऑगस्टच्या रात्री हा प्रकार समोर आलाय. नेमकं काय समोर आलं? खोपोली हद्दीतील मुंबईकडे जाणाऱ्या लेनच्या जवळ फूड मॉलला जाणाऱ्या बाह्य रोडवर एक संशयास्पदरित्या कार उभी असलेली नागरिकांनी पाहिली. घटनास्थळी पोलीस आले. त्यानंतर तपासात कारमध्ये काही रक्ताचे डाग व बंदुकीची काडतुसं आढळली. या कारमध्ये मात्र कुणीही आढळलं नाही. पोलिसांना या कारमध्ये काही कागदपत्र आढळली आहेत. या कागदपत्रानुसार ही कार नवी मुंबईमधील नेरूळ येथील असल्याचं निष्पन्न झाले. एका युवकाचं नाव सुमित जैन. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कारमध्ये दोन युवक होते. यातील एका युवकाचं नाव सुमित जैन होते. अन्य एका व्यक्तीचं नाव अद्याप समोर आलेलं नाही. सध्या आढळलेली कार ही मारुती कंपनीची बलेनो कार आहे. रक्ताचे डाग, काचेवर दुचाकीची फायरिंग. खोपोली परिसरात आढळलेली ही कार विचित्र स्थितीत आढळली आहे. या कारमध्ये रक्ताचे डाग आहेत. सोबतच कारच्या पाठीमागील काचेवर बंदुकीनं कुणीतरी गोळी झाडल्याचं दिसत आहे. सोबतच कारमध्ये दोन काडतुसंही सापडली आहेत. कारच्या अशा स्थितीमुळे या ठिकाणी नेमका काय प्रकार घडला असावा याचा शोध पोलीस घेत आहेत. फोन बंद, कारमध्ये आढळल्या चपला. दरम्यान या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास केला जात आहे. या प्रकरणातील दोन्हीही युवकांचे फोन सध्या बंद येत आहेत, कारण दोन्ही युवकांच्या चपला व अन्य साहित्य कारमध्ये आढळलंय.